ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हालोंडी सहस्त्रनाम आराधना महोत्सवात दुसऱ्या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रम. हालोंडी तालुका हातकणंगले येथील श्री एक हजार आठ सहस्त्रनाम आराधना महामहोत्सवास मोठ्या उत्साहात एकतीस पासून सुरुवात आहे. महामहोत्सवाच्या आजच्या दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजता मंगल घोषाने धार्मिक कार्यक्रमाला सुरुवात झाली.
पहाटे साडेपाच वाजता यजमानांच्या घरापासून मंडपापर्यंत सवाद्य मिरवणूक निघाली. सकाळी सात वाजता सवाद्य जलकुंभाची मिरवणूक निघाली. आठ वाजता संध्यावंदन, सकलीकरण, भगवंतांचा पंचामृत अभिषेक संपन्न झाला. अन्नदातारांची हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली. आजच्या भोजन विभागाचे उद्घाटन प्रसिद्ध कापड व्यापारी शंकर शेठ दुल्हाणी, तुषार दुल्हाणी यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर सहस्त्रनाम विधानास प्रारंभ झाला. या विधानाला दीडशेहून अधिक महिला आणि युवक वर्ग बसले होते. त्यानंतर आचार्य श्री सुयश गुप्तजी, मुनिश्री तत्वार्थ नंदी आणि जगद्गुरु जगतपूज्य अभिनव लक्ष्मी भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांचे मंगल प्रवचन झाले. सायंकाळी पाच वाजता जनशास्त्र आणि धर्मध्वजाचे हत्तीवरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी आरती आणि सांस्कृतिक कार्यक्रमाने आजच्या दिवसाच्या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सायंकाळी माजी खासदार राजू शेट्टी यांनी भेट दिली. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.